काय झालं?
बघ पेरू कसलं कसलं मोठं आहे.
अबा बाबा, लय मोठं पेरू आहे तो.
आपल्याला झाड घेऊन जायचं का आपण?
आणि त्याने आपल्याला झाड घेऊन गेल्यावर पेरू घेऊन जायचं म्हण.
हम्म. म्हणते ती का आली ती आमच्या रानात गुलाम तर कुठं खाते ती झाड घेऊन चालली ती म्हणते ती का ना.
हा पेरू पेरू घ्या आपलं एक दोन खाय पुरतं आणि चला.
दोनच घ्यायचं का?
दोनच घ्या बास की मग.
आणि आपलं पोट भरेल का दोन मध्ये?
भरतोय, लय मोठं पेरू आहे का बरं?
दोन तर तुम्हालाच लागतील.
आ, लय मोठं पेरू आहे ते की.
अहो मोठं जरी असलं तर काय झालं मग?
भरतंय भरतंय, पोट भरतंय.
आणि नाही भरले मग तुम्हाला आणायला लावीन मी हा पुन्हा.
बर बर चालतंय, तुझ्यासाठी एक सेपरेट हेल्पडा करतो मी.
हा चालतंय.
जातो आणि घेऊन येतो पेरू. हा
हम्म चालतंय.
हा, पेरू छान आहे ते, गोड असते ना पण खायला.
हम्म.
दाव बर कसला जरा व्यवस्थित. तर बघा मित्रांनो, कसला मोठा पेरू आहे बघा.
कसलाय बाबा तर लई भारी आहे.
एकापेक्षा एक भारी आहे ते पेरू दोन, कुठलं खाऊ आणि कुठलं नाही असं झालंय.
हम्म.
आणि त्यात अर्पिता आता आली पेरू घ्यायला. बघा बघा बघा, पेरू घ्यायला लागली मित्रांनो.